जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. नाटकातली सीता पतिव्रता असावी असं काही आवश्यक नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणारा व्यक्ती हा छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे असावा हेही काही आवश्यक नाही. पण आमचा समाज छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ह्या नावांची आमच्या समाजावर एवढी भुरळ आहे, मोहिनी आहे, जे की चांगलं आहे. पण सोबतच आमचा समाज ह्या दोन नावांच्या बाबतीत प्रचंड भावनिक आहे, प्रचंड श्रद्धाळू आहे. याचे काही प्रोज आहेत, काही कॉन्स आहेत, काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. त्याच्यातला तोटा असा आहे की औरंगाबादच्या नामांतरणाची आवश्यकता काय आहे आणि त्याने काय साध्य होणार आहे असं म्हणणारा नट केवळ म्हणजे अमोल कोल्हे, केवळ तो छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारतो म्हणून आमच्या मतदारांनी त्याला आंधळेपणानं निवडून दिलं. त्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाशी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या झालेल्या छळासोबत त्याला काही सोयरसुतक आहे का? तो पक्षाचा बांधील आहे, पक्षाच्या विचारांशी तो बांधलेला आहे. लोकांच्या भावनांच्याबद्दल त्याच्या मनात काडीचाही आदर आहे का हे त्याच्यातून आपल्याला लक्षात आलं. तरीसुद्धा आजही तुमच्यामुळे छत्रपती संभाजी महाराज घराघरात पोहोचले असा म्हणणारा एक मोठा वर्ग समाजामध्ये हयात आहे, जिवंत आहे. हे दुर्दैवाची बाब आहे. छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांना घराघरात पोहोचवण्यासाठी कुठल्याही अशा नटांची किंवा कुठल्याही कलाकारांची किंवा चेहऱ्याला रंग लावलेल्या अशा विदूषकांची आवश्यकता नाही आहे. मी सरसकट सर्वांना म्हणत नाही आहे, चेहऱ्याला रंग लावणारे सगळेच लोक वाईट असतात अशातलाही भाग नाही. पण नेते आणि अभिनेते याच्यामध्ये काही जास्त अंतर नाही आणि या दोन्ही घटकांच्या प्रामाणिकतेबद्दल मी कायमस्वरूपी साशंक राहिलेलो आहे. त्यात काही चांगले होते, काही आहेत, काही असतीलही, पण बहुतांश वेळी आपल्याला असं लक्षात येतं की नट हा शेवटी नटच असतो. आज चिन्मय मांडलेकर यांच्या प्रकरणातून आपण काय आपल्याला समजू शकतं, कुठल्याही व्यक्तीला व्यक्तिगत त्याच्या आयुष्यावर ट्रोल करणे, व्यक्तिगत त्याच्या निर्णयांवर ट्रोल करणे ही गोष्ट मला कधीच आवडली नाही. मी स्वतःसुद्धा असं कधी केलं नाही. ट्रोलर्सबद्दल माझ्या मनात काडीचीही सहानुभूती नाही, ते डावे असोत किंवा उजवे असोत. ट्रोलर्स हे ट्रोलर्स असतात, ते डावे उजवे नसतात. हे रिकामचोट लोक असतात, यांना हाताला काही काम नसतं. तिथे काहीतरी युक्तिवाद करणारे लोक आहेत. काही लोकांनी याच्यावर तीव्र शब्दात, कडक शब्दात निषेध व्यक्त केला आहे. ज्यांनी वैचारिक पातळीवर निषेध व्यक्त केला आहे त्यांना आपण ट्रोलर्स म्हणू शकत नाही. त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. पण हुल्लडबाजी करणारे, त्रासून सोडणारे, उपद्रव करणारे समाज माध्यमांवर हे ट्रोलर्स जे असतात यांच्या लिहिणारा बोलणारा तितकीशी काय किंमत असते, किंबहुना काहीच किंमत नसते, काडीचीही किंमत नसते. त्यामुळे डावे उजवे असा मी त्याच्यात फरक करत नाही. हे रिकामे लोक असतात, यांना काही कामधंदे नाहीत म्हणून ते तिथं बसून ट्रोलिंग करत असतात. पण ह्या ट्रोलिंगला बळी पडणारा व्यक्ती हा काय निर्णय घेतोय की मी यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार नाही. बघा, म्हणजे भूमिका अशी सुद्धा असू शकली असती की ठीक आहे, जनभावनेचा आदर करून, म्हणजे तुला ट्रोलर्समुळे फरक पडतो हे दिसतंय आणि ह्या ट्रोलिंगचा फरक तुला पडल्यामुळे तू असं पण म्हणू शकला असता, तू पॉझिटिव्ह फरक पण पाडू शकला असता ना तुझ्या आयुष्यामध्ये की बाबा मी डॉक्युमेंट्सवर खर्च करून माझ्या मुलाचं नावच बदलतो, हे एक सकारात्मक हे, म्हणजे तुला फरक पडतोय म्हणून म्हणतोय मी, एरवी तुला ते पण करायची आवश्यकता नाही, पण मुलाचं नाव बदलण्यापेक्षा मी भूमिका सोडतोय असा पुचाट व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करत होता, हीच मोठी लाजीरवाणी बाब आहे. आणि ह्या व्यक्तीच्या समर्थनार्थ मराठी फिल्म इंडस्ट्रीमधले बरेचसे तारे सितारे पुढे आलेले आहेत, ज्यांना रेअरली माझ्यासारखे लोक ओळखतात की अरे बापरे हा पण नट आहे का, असे लोक येऊन आता चिन्मय मांडलेकरांची पाठराखण करताना आपल्याला दिसत आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर हा मराठी व्यक्तिरेखेवर एका मराठी क्रांतिकारकावर असलेला सिनेमा, या सिनेमाला प्रोत्साहन देण्यासाठी किती मराठी कलाकार पुढे आले हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण असं न करता अशा एखाद्या फालतू गोष्टीसाठी आणि ट्रोलरसारख्या एकदम नगण्य गोष्टीसाठी, बायको पण येते आहे, आपण पण येतो आहे, एकदम बिलकुल अशा त्रासलेला चेहरा घेऊन एकदम फार प्रचंड अन्याय आमच्यावर झालेला आहे, एक विक्टीम कार्ड तुम्ही खेळताय, हे फार लाजीरवाणी बाब आहे. ट्रोलिंग हा काही नवीन प्रकार आहे का? आणि काय असते हो ट्रोलिंग, काय असतो हा त्रास देणं वगैरे? हां, चिन्मय मांडलेकरांनी त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यावर जी चिखलफेक झाली, जर का मी माझ्या जीवनाचं मी स्वतःचं उदाहरण जर का इथं ठेवलं ना, तर माझ्या 10% सुद्धा त्रास त्यांना झालेला नाही. जेव्हा तुम्ही पब्लिकमध्ये काम करत असता, जेव्हा तुम्ही पब्लिकसाठी काम करत असता, नटनट्यांचं सोडून द्या, आमच्यासारखे लोक, आम्हाला तर किती प्रचंड त्रास होतो. चिन्मय मांडलेकरांच्यावर हल्ला झाला आहे का? ते रक्तात न्हालेत का? मी न्हालोय, माझ्यावर हल्ला झाला आहे, माझ्या घरावर हल्ला झाला आहे, माझ्या विरुद्ध वृत्तपत्रांमध्ये छापून आलं आहे, लोकाशावर माझ्या विरोधात लेख आला आहे, त्याच्यामध्ये माझ्यावर व्यक्तिगत चिखलफेक करण्यात आली, मी मराठा नसून ब्राह्मण आहे अशा पद्धतीची व्यक्तिगत टीका माझ्यावर छापून आली, माझ्या विरोधात मोर्चे निघाले. लग्न ही एक फार एक व्यक्तिगत बाब असते, वैयक्तिक बाब असते, पण माझ्या लग्नाच्या विरोधात समता परिषद, संभाजी ब्रिगेड यांनी पोलीस स्टेशनला मोर्चे काढले. हे लाजीरवाणी बाब नाही वाटत का की जे लोक पुरोगामित्व पुरोगामित्व घेऊन नाचत असतात, माझ्या आंतरजातीय विवाहाच्या विरोधात मोर्चे निघाले. माझ्या जीवनामध्ये कुठली गोष्ट व्यक्तिगत गोष्ट नाही आहे, कुठलीही गोष्ट मी असं म्हणू शकत नाही की नाही हा माझा व्यक्तिगत प्रश्न आहे. माझ्या प्रत्येक गोष्टीला, माझ्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीला सार्वजनिक स्वरूप देण्याचा प्रयत्न करण्यात आला. माझ्या घरच्यांची बदनामी करण्यात आली. समाज माध्यमांवर माझ्या घरच्यांविरोधात, माझ्या बहिणीच्या विरोधात, माझ्या दाजींच्या विरोधात कित्येक सारं लिखाण लिहिण्यात आलं. आजही त्याचे स्क्रीनशॉट, आज मी तर ते माझ्याजवळ त्याचे डॉक्युमेंट्स आहेत. हे फक्त कशासाठी की मी हे काम करतोय याच्यासाठी. जिजाऊ ब्रिगेडच्या एका महिला अध्यक्ष असलेल्या एका बाईने घराघरात जाऊन माझी बदनामी केली. अशा हजारो गोष्टी माझ्यासोबत घडल्या, पण मी कधी कॅमेरासमोर येऊन रडलो नाही किंवा असं म्हटलं नाही की मी आजपासून हे काम बंद करणार किंवा मी हे काम सोडून देणार. या गोष्टींचा मी वारंवार उल्लेखसुद्धा केला नाही. कित्येक व्यक्तिगत हल्ले माझ्यावर झाले आजपर्यंत, कित्येक व्यक्तिगत हल्ले.
हां, हे जे गँग्स वगैरे असतात, हे जे टोळ्या असतात, त्याच्यातून मला धमकी आल्यात, कित्येक वेळा आल्यात मी हे काम बंद करावं म्हणून. दिवसाला रेकॉर्ड म्हणजे मला एका दिवसाला 72 धमकी आलेले आहेत. त्यातले बरेचसे स्क्रीनशॉट मी टाकले होते मध्यंतरी. एवढं असूनही मी पोलीस प्रोटेक्शनसुद्धा घेतलेलं नाही आहे. का? कारण माझी धर्मावर निष्ठा आहे. जयाशी वाटे जीवाचे भय तेने क्षात्र धर्म करू नये, काहीतरी बघून उपाय पोट भरावे. माझी माऊली ज्ञानोबारायांवर, जगद्गुरू तुकोबारायांवर निष्ठा आहे. मी माझा धर्म जगतो. मला नाही आवश्यकता कुठल्या गोष्टीची, कोण्या गोष्टीचा आधार घेण्याची. मला कोणी विकतही घेऊ शकत नाही. माझी निष्ठा तेवढी आहे. तुम्ही काय असं समजताय की एखादा छत्रपती शिवरायांची भूमिका करतोय तो शिवरायांशी एकनिष्ठ आहे? अरे जर का हा व्यक्ती शिवरायांशी एकनिष्ठ असता तसा घाबरून पळपुटे कल्पना करून मी आता महाराजांच्या भूमिकेची रजा घेतोय म्हटलं नसतं याने. काय झालं रे तुझ्यासोबत? तुझ्या घरावर दगडफेक झाली, तुला जीवे मारण्याच्या धमकी आल्या, असं काय तुझ्यासोबत घडलंय? झाडभर ट्रोलिंगला घाबरून एखादा व्यक्ती म्हणतोय की मी महाराजांची भूमिका सोडतोय, आणि त्या व्यक्तीला मला तर कधी चिन्मय मांडलेकरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज दिसले नाहीत, तुम्हाला दिसले असतील कदाचित. दिग्पाल लांजेकर उत्कृष्ट चित्रपट बनवतात, त्यामध्ये काही एक मतभेद नाही त्या गोष्टीमध्ये. मी स्वतः फतेह शिकतच्या शूटिंगला राजगडावर हजर होतो. मी बघितलंय ही लोकं काम करतात, मेहनत करतात, मेहनतीने ही लोकं कामं करतात. पण हे असूनसुद्धा आपण ज्या व्यक्तीला छत्रपती शिवराय यांच्या भूमिकेत घेतलंय ती व्यक्ती अशी पळपुटी निघेल असं दिग्पाल लांजेकरांना सुद्धा वाटलं नसेल. राहिला प्रश्न नावाचा, तर जहागीर या नावावर त्यांच्या पत्नीने जे स्पष्टीकरण दिलंय की JRD Tata, टाटांचं नाव जहागीर होतं, पण टाटासुद्धा पारसीच ना, ठीक आहे, मुसलमान नाही आहे. हां, किंवा जहागीर म्हटल्यावर शहाजहान किंवा आपलं जेही काही आतापर्यंत तैमूर असो किंवा औरंगजेब असो, हे जेही अशी मुघल नावं आहेत त्याचे अर्थ काहीही होत असो, पण आपल्या डोळ्यापुढे आजपर्यंत जे मुघल शासकांनी जे अन्याय अत्याचार केले असं चित्र जे आपल्या डोळ्यापुढे उभे राहत आहे. समाजमन भावूक आहे, समाजमनाचा आदर झाला पाहिजे. आपल्या जीवनात सेलिब्रिटी असताना खूपशा गोष्टी व्यक्तिगत नसतात, आणि जर का तुला ते नाव ठेवायचंच होतं तर मग तू ठाम राहा ना. हो ठेवलंय जहागीरदार, कोणाला काय उपटायची ते उपटा, ठाम राहा ना. आज एक नाव ठेवताना आपण त्या मुलाचा संपूर्ण भविष्याचा, त्याच्या आजूबाजूचा, त्याच्या त्या जीवनावर काय परिणाम, ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करतो. युनिकनेसच्या इतके मागं लागलेली आहेत ना आजचे पालक. युनिक काय नाव ठेवतात पोरांची, काय हा अंश, तो अंश, याचा अंश, त्याचा अंश, काय विचित्र विचित्र नाव. एकाच पोराचं नाव मध्यंतरी मला समजलं विनशील. मी म्हटलं साला गाडीच्या स्पेअर पार्टचं कोण नाव ठेवतं? अहो विनशील्ड नाही म्हणे, विनशील, विनशील नाव आहे त्याचं. विनशील हे नाव आहे हे. हां बरं, ते अंश असतं ना, आम्ही म्हणताना अंश म्हणतो, मराठी नाव आम्ही हिंदीत घेतो. हे प्रत्येकाचे अंश आमच्या आजूबाजूला सगळे अंशच आहेत, परिपूर्ण असं संपूर्ण असं कोणीच नाही आहे. आणि काय मुलींची काय नावं आहेत, काय भयंकर भयंकर नावं पाहायला भेटली. मला मुलगी झाली, मला मुलगी झाल्यानंतर मी असा विचार केला होता की जर मुलगी झाली तर इतकी सगळी नावं आहेत, मी मुलीच्या नावावर कधी विचार केला नाही. मुलाचं नाव जर मुलगा झाला तर मी फिक्स होतो की रामच ठेवायचं. आणि माझे एक साहित्यिक मित्र आहेत, साहित्यिक आहेत, प्राध्यापक आहेत. त्यांनी स्वतःच्या मुलाचं नाव ठेवलं ऋतुपर्णा आणि त्यांनी त्याची एक कथा सांगितली मला ऋतुपर्णा नाव ठेवण्याच्या मागची, जे नल दमयंतीमध्ये नलराजाला मदत केली होती ती कथा. आणि त्यांनी मला सांगितलं की नावाला एक कॅरेक्टर असलं पाहिजे. ही गोष्ट माझ्या डोक्यात राहिली. मुलीच्या नावासाठी मी बऱ्याच लोकांची सल्ला घेतली, बऱ्याच लोकांना विचारलं, सगळ्या लोकांनी सई हे नाव मोस्ट ऑफ the common मला सई नाव सांगितलं. म्हटलं काही हरकत नाही. जाई सांगितलं, जुई सांगितलं, ती दिसायला गोड आहे, लहान मुलं गोडच असतात, तिला असं शोभेल असं खूप सुंदरसं गोंडस असं नाव. पण मी एक विचार केला की ही आयुष्यभर हे बाळ राहणार नाही आहे, तान्हं राहणार नाही आहे, त्याला एक कॅरेक्टर असलं पाहिजे, त्याला एक बिल्डअप असला पाहिजे त्या नावाला. जसं माझं जन्मतः माझं नाव पुरुषोत्तम, पण माझ्या आईवडिलांनी त्यांना असं वाटलं की कदाचित मला ते आवडणार नाही मोठं झाल्यावर. माझ्या जन्मदाखल्यावर नाव पुरुषोत्तम आणि माझं शाळेतलं नाव सचिन, की बाबा थोडंसं मॉडर्न वाटलं पाहिजे. मला काही हरकत नसते, पुरुषोत्तम पाटील ऐकायला अजूनही दमदार भारदस्त वाटलं असतं, पण त्या नावालाच या पद्धतीने एक कॅरेक्टर असलं पाहिजे. भविष्यात त्याला काय वाटेल त्या नावाशी, तो त्याला रिलेट करू शकेल का, ह्यासुद्धा महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मी रामभक्त, शिवभक्त, मी धार्मिक व्यक्ती. तेव्हा मी किष्किंधा कांडमध्ये मी असा सहज विचार करत असताना मला किष्किंधा कांडमधल्या स्वयंप्रभा हे चरित्र मला आठवलं. तपस्विनी होत्या, हनुमंतरायांना मार्गदर्शन केलं. रामभद्राचार्यांचं मी ते स्वयंप्रभांवर एक त्यांचं प्रवचन ऐकलं. आजच्या वैष्णवदेवी ह्या स्वयंप्रभाचाच अवतार मानल्या गेल्या आहेत, किंवा पद्मावतीच्या कल्कीच्या पत्नी म्हणून येतील त्यासुद्धा स्वयंप्रभाच असतील, असं बरीचशी त्याच्यामागची कथा. आणि स्वतः किष्किंधा कांडमध्ये स्वयंप्रभा आणि त्यांच्याबद्दल जे लिहिल्या गेलेलं आहे की एक विद्वान वेदज्ञाती अशी एक तपस्विनी होती आणि रामभक्त होती. तर मला हे नाव एक, मला याच्यामागे एक कॅरेक्टर वाटलं. मला त्याच्यात असं वाटलं की स्वयंप्रभा पाटील ते मराठमोळं पण वाटतं, ते रामायणातलं पण आहे, ते माझ्या संस्कृतीशी पण जुळलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीतून हा एक असा एक विचार करण्याची माझी पद्धत आहे. आवश्यक नाही की प्रत्येकाची पद्धत हीच असावी, पण समाजात आपण वावरत असताना आपल्याकडे 10 लोक जेव्हा बघतात तेव्हा ते काय म्हणून बघतात. आणि मी जे माझ्या प्रत्येक गोष्टीचं श्रेय म्हटल्यापेक्षा ती गोष्ट आहे, श्रेय नाही म्हणणार मी, ती गोष्ट आहेच. मी प्रत्येक गोष्टीत मी मध्यंतरी माझे फोटो टाकले शर्ट नसलेले, तेव्हा मला विचारलं की तुम्ही डाएट काय घेता. बऱ्याच लोकांनी मला, खूप लोकांनी विचारलं की बाबा तुम्ही काय घेतो, मी एक भुकता एकदा जेवतो, तुम्ही प्रोटीन कसा घेतो वगैरे. तर मी काहीच घेत नाही, मी रामनाम घेतो. मला कोणी बऱ्याच लोकं विचारतात, माझे विरोधकसुद्धा मला युक्तिवादाच्या बाबतीत विचारतात की तुम्ही असा तर्क कसा देता, हा युक्तिवाद तुम्ही कसा करता, हे मला विरोधकांनी पण विचारलेलं आहे. तर त्यालासुद्धा मी काय असं वाचतो, तर मी रामनाम घेतो. मी माझ्या जीवनात प्रत्येक गोष्टीचं श्रेय, प्रत्येक गोष्टीचं, कुठलीही गोष्ट जी मला करता आली आजपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये, त्या प्रत्येक गोष्टीचं कारण, श्रेय म्हणणार नाही, कारण त्या गोष्टीचं एकमेव कारण आहे ते म्हणजे राम. जर माझ्या देह जो देह म्हणजे छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा, माझा देह, माझी आत्मा, माझे विचार हे संपूर्ण राममय आहेत. मी रामाला समर्पित आहे, माझी रामाच्या प्रती निष्ठा आहे, तर मग माझ्या प्रत्येक गोष्टीत राम असला पाहिजे.
हे माझे विचार आहेत. तुम्ही छत्रपती शिवरायांची भूमिका करताय तर अर्थातच आपला श्रद्धाळू समाज तुम्हाला छत्रपती शिवरायांच्याच भूमिकेत बघतोय, तेव्हा मला व्यक्तिगत जीवनात मी माझी मौज म्हणून, माझा विचार म्हणून मी लोकांना डावलून, ज्या लोकांच्या आधारावर आज माझं घर चालतंय, म्हणजे चिन्मय मांडलेकरांचं, माझ्याबद्दल नाही बोलत, तर त्यांनी शेक्सपियरसारखं नावात काय म्हणून चालणार नाही. त्यांनीसुद्धा जनभावनेचा आदर करणं तितकंच आवश्यक आहे. जहागीर असो, शहाजहान असो, अकबर असो, औरंगजेब असो, ह्यांच्याबद्दल ज्याला इतिहासाची काडीचीही जाण जर असेल त्याच्या मनात तिरस्कार आहे आणि तो असणारच आणि तो स्वाभाविक आहे, तो असायलाच हवा. ज्याने माझ्या राष्ट्राचं शोषण केलेलं आहे, ज्याने माझ्या धर्माचं शोषण केलेलं आहे, त्याच्याबद्दल मला तिरस्कार असावाच. आणि तेच मी मानव असल्याची, माणूस असल्याची ती खूण आहे. जर का माझ्या मनात त्याच्याबद्दल राग नसेल, जो माझ्या धर्माचं शोषण करतो, जो माझ्या लोकांचं शोषण करतो, मी कसला मनुष्य, मी कसला पुरुष, आणि त्यात कसला आला पुरुषार्थ. सहिष्णुता आपल्या ठिकाणी आहे, पुरुषार्थ आपल्या ठिकाणी आहे. तो पुरुषार्थ गाजवायसाठी तुम्हाला निदान तुमच्या म्हणजे आचार्यहीनम न पुनंती वेदा, जो आचरणहीन असतो त्याला वेदसुद्धा पुनीत होत नाही, त्याने कितीही वेदांचं अध्ययन केलं तरी. म्हणजे या भावनेने तरी निदान आपलं आचरण शुद्ध असावं, आपलं वागणं बोलणं आपल्यातून ते झळकावं. शिवरायांची आपण भूमिका करतो तर तशा पद्धतीची आपली वागणूकसुद्धा असावी, अशी एक माफक अपेक्षा समाजाची तुमच्याकडून आहे. तर त्यात समाजाचं काय चुकलंय? ठीक आहे, तुम्हाला ती भूमिका मान्य नाही आणि ती मान्य नव्हती म्हणूनच तुम्ही जहागीर हे नाव ठेवलंय, तर मग त्याच्यावर ठाम राहायची तरी तुमच्यात क्षमता आहे का? आणि ते नाही, आणि तुम्ही म्हणताय की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेचा निरोप घेतोय. इथे आपल्या समाजाला सुद्धा हे समजून घेणं आवश्यक आहे की चेहऱ्याला रंग लावलेली लोक छत्रपती शिवाजी महाराज नसतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारा प्रत्येक व्यक्ती, राजकारणी असो किंवा नट असो, हा छत्रपती शिवाजी महाराज नसतो. त्याच्यामध्ये त्याचा अंशही नसतो. त्यांच्या पायाची धूळही चीही सर असावी एवढीही त्याची पात्रता नसते. 23 किल्ले एका फटक्यात हरलेले छत्रपती शिवाजी महाराज ऊर्जेने परत सर्व काही पुन्हा मिळवतात, पुन्हा स्वराज्य प्रस्थापित करतात. ती क्षमता, त्या फिनिक्स पक्षासारखी ती जी क्षमता आहे, मातीमध्ये उगवून सुद्धा परत परत स्वतःचं साम्राज्य निर्माण करण्याची जी क्षमता आहे, अशी क्षमता असलेली व्यक्ती समजता का तुम्ही चिन्मय मांडलेकरांना किंवा अशा कुठल्याही व्यक्तीला? समस्या ही आहे की माझा चिन्मय मांडलेकरांवर सुद्धा रोष नाही आणि ट्रोलर्सवर सुद्धा रोष नाही. ट्रोलर्सला तर मी काही समजतच नाही. माझा रोष त्या सुज्ञ समजदार त्या लोकांवर आहे, जी लोकं आपलं मत देताना, चित्रपट बघताना, मालिका बघताना हे साक्षात छत्रपती शिवाजी महाराज आणि पुस्तक वाचताना हा लेखक छत्रपती शिवाजी महाराजांना संपूर्णतः समजला आहे या भावनेतून वाचतात. आपल्याला स्वतःला अभ्यास करावा लागेल, आपल्याला स्वतःला भावनिक गुंतागुंतीतून बाहेर पडावं लागेल, स्वतःच्या विवेकाचा वापर करावा लागेल आणि स्वतःच्या विवेकाचा वापर करून छत्रपती शिवाजी महाराज खरंच कसे होते, उगाच कुठल्याही व्यक्तीशी त्या भूमिकेला जोडून त्याच्यातून स्वतःला दुखून घेण्यात काही अर्थ नाही. नावं ठेवतोय आपण, आता किती सारे असे उदाहरणं आहेत, मला प्रत्येकाचं नाव घ्यायची गोष्ट नाही. मराठी मराठीची टिमक्या मिरवायच्या, स्वतःच्या मुलाचं नाव ठेवताना कुठलं तरी अमेरिकेतलं फॉरेनचं नाव ठेवायचं आणि मग त्याला संदर्भ शोधायचे की हे बघा ह्या पुराणामध्ये ते. अहो माझा एक ब्राह्मण मित्र आहे, हिंदुत्ववादी आहे, त्यानं स्वतःच्या मुलाचं नाव राक्षसावरून ठेवलं आहे. कदाचित त्याला माहीत नसेल, मी त्याला कधी बोललो नाही ही गोष्ट, पण पद्मपुराणामध्ये एक वर्णित राक्षस आहे, एक दैत्य आहे, त्या दैत्यावरून यानं स्वतःच्या मुलाचं नाव ठेवलं. का ठेवलं? कशा त्या कदाचित कल्पना नसेल, वेगळं वाटलं ना. हजार लोकांमध्ये हे नाव नाही आहे, हजार लोकांमध्ये नाव नाही आहे तर उद्या चालून थूक नाव ठेवणार का तुम्ही? पटकन निघते ना तोंडातून थूक, असे नाव ठेवणार का? असे थूकपट्टीचे विचारवंत आमच्या समाजात जन्माला येत आहेत. ह्या नावाचं राजकारण तर प्रचंड होत आहे. भविष्यात तर अशी अशी नावं ऐकायला भेटतील ना मुलांची की साला असं वाटतील मुलांची नावं आहेत की एलियनची नावं आहेत का मंगळ ग्रहाहून पकडलेले प्राणी आहेत. अशा पद्धतीची नावं ठेवायची ही जी फॅशन, ही जी पद्धत निर्माण झालेली आहे, काहीतरी वेगळं असलं पाहिजे. वेगळ्या नावाखाली ज्याचा आपल्या संस्कृती संबंध नाही, ठीक आहे, हरकत नाही, फारसी आहे काही हरकत नाही. अळकित्ता हा शब्द फारसी आहे. सर्जेरावमधला सर्जा हा शब्दसुद्धा शर्जा या फारसी शब्दापासून, म्हणजे वाघ, सिंह ज्याला म्हटलं जातं त्याच्यापासून सर्जा हा शब्द आला आहे. बरेचसे शब्द आपण उसने घेतलेले आहेत, म्हणजे तत्सम शब्द, काही तत्सम आहेत, काही तद्भव आहेत. बरेचसे शब्द असे आहेत की इतर भाषांमधून मराठीमध्ये आलेले आहेत, हरकत नाही, पण निदान त्याचा माझ्या संस्कृतीशी काही ताळमेळ तर लागला पाहिजे. कमीत कमी माझ्या नावावरून माझी संस्कृती, माझी जात, मी जातीला मानणारा व्यक्ती आहे, मी जातीवादी नाही, मी दुसऱ्या जातीला कमी समजत नाही, पण स्वतःच्या जातीचा अभिमान असण्यात काही एक दोष आहे असं मला वाटत नाही. जाती सोडा आणि हिंदुत्व म्हणून एकत्र आहे, हे फालतूगिरी आहे. कुळाचार कुळधर्म पाळणाराच खरा हिंदू असतो आणि तोच हिंदुत्वासाठी पुढे येऊन लढू शकतो. बाकी एक एसीत बसून जाती सोडा म्हणणारे खूप झालेत आपल्या समाजामध्ये. ज्याच्यातून आपली ओळख, आपली आयडेंटिटी दिसेल अशा पद्धतीचं नाव आपल्या मुलाला द्यावं, एवढी माफक अपेक्षा या समाजातल्या लोकांची होती तुमच्याकडून. मला त्या सगळ्या लोकांना एक संदेश द्यायचा आहे इथून की ज्या पद्धतीने मी पहिलंच वाक्य वापरलं की नाटकातली सीता पतिव्रता असावीच असा काही आग्रह नाही. इतिहास असो किंवा आपलं धर्मशास्त्र असो, याचं आचरण सर्वप्रथम आपण करायला शिकलं पाहिजे. धर्म आचरणात आला आपल्याला कोणीही झुकू शकत नाही, कोणीही वाकू शकत नाही. आणि आपले आदर्श निवडताना आपण योग्य पद्धतीने विवेकाचा वापर करून ते निवडले पाहिजेत, मग ते नेते असोत की चित्रपटातले अभिनेते असोत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या वागण्यात, बोलण्यात, पेहरावात, आपल्या आचरणामध्ये, ह्या गोष्टींमध्ये शक्य तितका धर्म आणा. हिंदुत्व मिरवलं तर हिंदुत्व रुजेल, आपला धर्म मिरवला तर आपला धर्म रुजेल. नुसतं तोंडानं पोपटपंजी करून, गप्पा करून आणि असे विंडशील्ड आणि कावलिंग आणि स्पेअर पार्टची नावं ठेवून जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं हिंदुत्व, मी हेही करतो म्हणून हिंदू आहे तरीही हिंदू आहे, मी आंघोळ करत नाही, मी नेहमीच माझं वाक्य, मी आंघोळ करत नाही तरी हिंदू आहे, मी दारू पितो तरी हिंदू आहे, मी एकादशीला मटण खातो तरी हिंदू आहे, मी अमुक करतो तरी हिंदू आहे. अरे मुसलमान होऊन जा भडव्या, तुझी गरज नाही आमच्या धर्मात, सगळंच करतो तरी हिंदू आहे, असं काही नसतं. कुठेतरी तुम्हाला त्याचा अभिमान, तुमच्या संस्कृतीचा, तुमच्या देवी देवतांचा, तुमच्या धर्माचा कुठेतरी तुमच्यामध्ये जाज्वल्य त्याचा अभिमान असला पाहिजे, तरच तुम्ही हिंदू आहात. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. जय श्रीराम, हर हर महादेव.